किनवट माहूर मतदारसंघात बटेंगे तो कटेंगेचा मुद्दा चालणार नाही, हम सब एक है असं म्हणत सर्व धर्मांचे लोक महाविकास आघाडी सोबत असणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते ज्योतिबा खराटे यांचं हे वक्तव्य आहे. किनवट येथे झालेल्या सभेमध्ये शरद पवार गटाचे उमेदवार प्रदीप नाईक यांचा भावूक झालेला व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. मी तुमचा आहे आणि तुमचाच राहणार, एकदा मला संधी द्या असं प्रदीप नाईक म्हणालेत.
सर्व समाजाला घेऊन मी चालतो. तुमचं हवं मी मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणा घराणाशाही केलो नाही. माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो, सर्वांना घेऊन चालतो मी.
हा किनवटचा वाघ खरं तर विधानसभेत तेव्हाच पाहिजे होता. तेव्हा काळजी करू नका, तुमच्या वतीनं मी स्वतः पवार साहेबांकडे वकिली करल. किन
अंध हे आदिवासी नसल्याचे आमदार भीमराव केराम म्हणाल्याचे ऑडिओ क्लिप भर सभेत जनतेसमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते ज्योतिबा खराटे वाजून दाखवली. पुराव्याशिवाय मी बोलत नाही असे देखील खराटे म्हणाले. या ऑडिओ क्लिपमुळे आमदार भीमराव केराम यांच्या अडचणीत वाढ होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
की तुम्ही अंध आदिवासी आहात, परंतु भीमराव केरामचं म्हणणं आहे की तुम्ही आदिवासीच नाही. याचा पुरावा मी तुम्हाला या ठिकाणी वाजवून दाखवणार आहोत पत्रकार साहेब, वाजवून तो पुरावा तुम्ही या ठिकाणी घ्या आणि उद्याला या भीमराव केरामाला विचारा की आम्ही आदिवासी का नाही. त्याची क्लिप मी तुमच्या समोर वाजवून दाखवतो. आता शांततेने ऐका, कोणी कोणी रेकॉर्ड आहे करा, प्रत्येक गोष्टीचा आपला जो पुरावा राहते.
तुम्ही माझे असल्यामुळे मला काय भिण्यासारखं काही कारणच नाही.
Sir sir.
मला सांगा, तसं जर म्हटलं तर ते कुठे याच्यामध्ये बसतात हो? आपल्या ह्याच्यात
हो.
बसतात का? त्याला कुठल्या नॉर्म्समध्ये बसतात मला सांगा बरं ते.
सर, त्यांना आता कुठली कल.
बस झालं, खूप मोठी क्लिप आहे. अंध आदिवासी बापू कोण्या नॉर्म्समध्ये बसते म्हणते, कोण म्हणते? भीमराव म्हणते. भीमराव म्हणते अंध आदिवासी कुठून बसते म्हणून.